देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणजे मुंबईची BMC आणि या BMCच्या निवडणुकांचं बिगुल आता वाजलंय. पण तुम्हाला माहिती आहे का की ज्या मुंबईचे बजेट अनेक छोट्या राज्यांच्या बजेटपेक्षाही जास्त आहे, त्या मुंबईवर राज्य करण्यासाठी सध्या सत्तेत असलेल्या महायुतीमध्ये पडद्यामागे नेमकं काय राजकारण सुरू आहे? एकीकडे दोनशे सत्तावीस जागा आहेत आणि दुसरीकडे इच्छुकांची संख्या हजारोंच्या घरात आहे. ही केवळ एक निवडणूक नाही, तर ही अस्तित्वाची लढाई आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत की महायुतीचा high stake seat sharing formula नेमका काय आहे. नमस्कार, मी लीलाधर आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Mumbai महानगरपालिका म्हणजे केवळ रस्ते, नाले आणि पाणी पुरवणारी संस्था नाहीये. BMC म्हणजे अफाट सत्ता आणि प्रचंड पैसा. पुढच्या महिन्यात पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे आणि सोळा जानेवारीला निकाल लागणार आहे. पण या निकालाच्या आधीच खरी लढाई सुरू आहे, ती म्हणजे तिकीट कोणाला मिळणार. सध्याच्या परिस्थितीत महायुतीमध्ये भाजप, Eknath शिंदेची Shivsena आणि रामदास आठवलेंची आर पी I एकत्र आहे. पण या सर्वांमध्ये जागांचे वाटप करताना जे गणित समोर येत आहे ते समजून घेणं खूप मनोरंजक आहे. सध्याच्या प्राथमिक चर्चेनुसार भाजपने स्वतःसाठी एकशे बावीस जागांचं लक्ष ठेवलंय. Eknath शिंदेची Shivsena पंच्याण्णव जागांवर निवडणूक लढवू शकते, तर आठवलेंच्या आर पी आयला दहा जागा मिळवण्याची शक्यता आहे. आता प्रश्न पडतो की हा आकडा कुठून आला? याचं मूळ कारण दडलंय ते दोन हजार सतराच्या निवडणुकीत. दोन हजार सतरामध्ये जेव्हा Shivsena आणि भाजप स्वतंत्र लढले होते तेव्हा शिवसेनेने चौऱ्याऐंशी तर भाजपने ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. म्हणजेच मुंबईत भाजप हा शिवसेनेच्या तोडीस तोड पक्ष बनून समोर उभा होता. आता राजकीय वर्तुळात एक साधा नियम असतो ज्याला आपण सिटिंग गेटिंगचा फॉर्म्युला म्हणतो. म्हणजे ज्या पक्षाचा नगरसेवक तिथे आधीपासून आहे ती जागा त्या पक्षालाच मिळणार. जर आपण दोन हजार सतराचे आकडे पाहिले तर भाजपच्या ब्याऐंशी जागा आणि Eknath शिंदेच्या बाजूला गेलेले शिवसेनेचे सहासष्ट माजी नगरसेवक असा एकशे पन्नासच्या जवळपास आकडा तयार होतो. मग उरलेल्या जागांचे काय? इथेच खरी गुंतागुंत सुरू होते. भाजपला मुंबईत आपला विस्तार करायचा आहे, त्यांना स्वतःचा महापौर हवा आहे. त्यामुळे भाजपने उरलेल्या एकोणऐंशी जागांपैकी तब्बल चाळीस जागांची अतिरिक्त मागणी केली आहे. यामुळे भाजपचा एकूण आकडा एकशे बावीस पर्यंत पोहोचतो. आता आपण दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे बघूयात, तो म्हणजे Eknath शिंदेची Shivsena. Eknath Shinde यांच्यासाठी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची आहे, कारण त्यांना हे सिद्ध करायचं आहे की मुंबईतील खरी Shivsena ही त्यांचीच आहे. पण त्यांच्यासमोर एक मोठं संकट आहे, ते म्हणजे इच्छुकांची गर्दी. शिंदे गटात सहासष्ट माजी नगरसेवक दोन हजार सतराचे आहेत, पण त्याशिवाय बा-, दोन हजार बारामध्ये निवडून आलेले साठ माजी नगरसेवकही त्यांच्यासोबत आले आहेत. आता विचार करा, माणसं जास्त आहेत आणि जागा फक्त पंच्याण्णव, मग उरलेल्या उमेदवारांचं काय करायचं? ही अंतर्गत नाराजी शिंदे गटासाठी डोकेदुखी ठरू शकते. अनेकदा आपल्याला वाटतं की महायुती म्हणजे सर्व पक्ष एकत्र आहेत, पण या समीकरणात एक मोठा ट्विस्ट आहे, तो म्हणजे Ajit Pawar यांचा राष्ट्रवादी Congress पक्ष.
सध्याच्या मुंबईच्या जागा वाटपाच्या चर्चेत Ajit Pawar गट कुठेही दिसत नाहीत. याचं कारण काय? याचं कारण म्हणजे Nawab Malik. भाजप आणि शिंदे गटाने स्पष्ट भूमिका घेतली आहे, जोपर्यंत Nawab Malik मुंबईच्या राजकारणात सक्रिय आहेत तोपर्यंत राष्ट्रवादीला जागा वाटपास स्थान दिले जाणार नाही. यामुळे सध्या तरी महायुतीची ही लढाई फक्त भाजप, Shivsena आणि आरपीआय यांच्यातच मर्यादित आहे. लोकांमध्ये असा गैरसमज असू शकतो की महायुतीमध्ये सर्व काही अलबेल आहे, पण प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी आहे. भाजपला मुंबईत मोठा भाऊ बनायचंय. त्यांना हे माहीत आहे की जर त्यांनी एकशे बावीस पेक्षा जास्त जागा लढवल्या आणि त्यात चांगला स्ट्राईक रेट ठेवला तर मुंबईचा पुढचा महापौर हा भाजपचा असू शकतो. दुसरीकडे एकनाथ शिंदेंना आपल्या आमदारांना आणि नगरसेवकांना हे दाखवून द्यायचंय की ते भाजपसमोर झुकलेले नाहीत. त्यामुळे या जागा वाटपात प्रत्येक जागेसाठी प्रचंड ओढाताण होणार आहे. काही लोक असंही म्हणतात की आरपीआयला दहा जागा देणं ही केवळ औपचारिकता आहे, पण मुंबईत दलित मतांचं महत्त्व खूप मोठं आहे. आरपीआयला सोबत घेतल्याशिवाय भाजप किंवा Shivsena आपली मते पक्की करू शकत नाहीत. त्यामुळे रामदास आठवले यांच्या दहा जागा या युतीला टिकवून ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. Mumbai महानगरपालिकेची निवडणूक ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर नाही, तर ती आकडेमोडीवर आधारित आहे. भाजपने एकशे बावीस जागांवर दावा करून असं स्पष्ट केलंय की मुंबईत आता तेच बॉस आहेत. एकनाथ शिंदेंनी पंच्याण्णव जागा स्वीकारल्या तर त्यांना आपल्याच पक्षातील लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागू शकतं, कारण ज्या नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदेंना पाठिंबा दिला त्यांना जर तिकीट मिळालं नाही तर ते बंडखोरी करू शकतात. दोन हजार सतरामध्ये भाजप शिवसेनेने स्वतंत्र निवडणूक लढवली होती. निवडणुकीत शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक होते, त्यातले सेहेचाळीस उद्धव सेनेमधून शिंदे सेनेत गेले. त्याशिवाय Congress चे सहा, राष्ट्रवादीचे पाच, एम I am आणि समाजवादी प्रत्येकी दोन आणि मनसेचा एक असे सोळा माजी नगरसेवकही शिंदे सेनेसोबत गेले. त्यामुळे मुंबईत आज शिंदे सेनेकडे बासष्ट माजी नगरसेवक आहेत. भाजपचे ब्याऐंशी नगरसेवक होते, Congress चे चार, उद्धव सेनेचा एक व अपक्ष असे सहा नगरसेवक त्यांच्याकडे गेले. त्यामुळे भाजपकडे सध्या अठ्ठ्याऐंशी माजी नगरसेवक आहेत. दोन हजार सतरामध्ये निवडून आलेल्या चौऱ्याऐंशी पैकी सदोतीस आणि मनसेचे सहा, अपक्ष चार असे सत्तेचाळीस माजी नगरसेवक उद्धव सेनेसोबत आहेत. मात्र या फोडाफोडीत मुंबईतला कार्यकर्ता, शाखा प्रमुख मोठ्या संख्येने Udhhav Thackrey यांच्या सोबतच राहिला ही वस्तुस्थिती आहे. चार दशकांपासून महापालिकेवर शिवसेनेची सत्ता होती. Udhhav Thackrey, Raj Thackrey आता एकत्र आलेत. हा प्रयोग मुंबईत चर्चेचा विषय आहे. दोघे मिळून कशा पद्धतीने मतदारांच्या समोर जाणार यावर आता दोघांचं आणि भाजप शिंदे सेनेचं लक्ष आहे. भाजपला सत्ता काबीज करण्यासाठी किमान एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवायच्या आहेत, तर शिंदे सेनेला शंभर जागा हव्या आहेत. महापालिकेच्या दोनशे सत्तावीस जागांचे वाटप करताना शिंदे सेनेला साठ ते सत्तर जागांवर समाधान मानावं लागेल. भाजपला शिंदे सेनेसोबत एकशे पन्नास पेक्षा जास्त जागा जिंकायच्या आहेत. त्यातही भाजपला स्वतःला शंभर पेक्षा जास्त जागा जिंकायची तीव्र इच्छा आहे. त्यासाठी त्यांना जागा देखील जास्त लढवाव्या लागणार आहेत.
जो जास्त जागा लढवेल त्याची जिंकण्याची व महापौर पद मिळवण्याची शक्यता जास्त आहे. Mumbai दोनशे सत्तावीस पैकी एकशे अडतीस वॉर्डामध्ये मराठी भाषिकांचा डॉमिनन्स जास्त आहे. त्यापैकी एक्कावन्न ते चौऱ्याऐंशी टक्क्यामध्ये बावन्न वॉर्ड आहेत. तेवीस ते पस्तीस टक्क्यांमध्ये पंचवीस वॉर्ड आहेत. सत्तेचाळीस वॉर्डमध्ये मुस्लिम समाजाचे प्राबल्य आहे, तर अठ्ठावीस वॉर्डमध्ये गुजराती, राजस्थानी समाजाचे आणि दहा टक्के वॉर्डमध्ये उत्तर भारतीयांचं प्राबल्य आहे. असं असलं तरी समाज म्हणून अनेक वेळा मराठी मतदारांनी गुजराती उमेदवार तर मुस्लिम मतदारांनी मराठी उमेदवारही निवडून दिले आहेत. पण यावेळी मराठी भाषिकांवर होत असलेल्या अन्यायाचा मुद्दाही निवडणूक रंगतदार करू शकतो. Mumbai Congress साठी ही अस्तित्वाचीच लढाई आहे. दलित मुस्लिम मतदार Congress साठी एकत्र येतील. Raj Thackrey यांच्यामुळे ते उद्धव ठाकरेंसोबत जाणार नाहीत असं Congress ला वाटते. छोटे पक्ष सोबत घेण्याचा प्रयत्न करताना समाजवादी पक्षाने Congress ला नकार दिलाय. आता बघूयात की राष्ट्रवादीचा फायदा नेमका कोणाला होईल. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने Nawab Malik यांना पुढे करावे अशी खेळी भाजपने पडद्याआड केली आहे. मलिक यांनी अबू आझमी यांच्या समाजवादी पक्ष ज्या ज्या ठिकाणी जागा लढवेल त्या ठिकाणी आणि मुस्लिम बहुल मतदारसंघात उमेदवार उभे करावेत अशी यामागे खेळी आहे. मुंबईची निवडणूक ही पंधरा जानेवारीला होणार आहे. खूप कमी वेळ हातात आहे. महायुतीसमोर सर्वात मोठं आव्हान हे विरोधी पक्षांचं नसून स्वतःच्याच पक्षातील नाराजी दूर करण्याचं आहे. जर हा जागा वाटपाचा फॉर्म्युला चुकला तर त्याचे परिणाम निकालावर होऊ शकतात. प्रतिष्ठित असणाऱ्या Mumbai महानगरपालिकेचा गड कोण जिंकणार हे पाहणं नक्कीच उत्साहाचं आणि महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हे राजकीय विश्लेषण कसं वाटलं ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ खूप लोकांपर्यंत शेअर करा आणि थोडक्यातला सबस्क्राईब करा.